हं.
आणि तू मरणार आहे का तिथं जाऊन? तुला काहीतरी झालं आ? आणि डिलिव्हरीमध्ये आणि तू मेली तर काय करशील? दोन पोरीला कोण करणार आहे?
हो, कोरोना होता नाही तेव्हा.
हा.
मग खाजगी गेलाय का?
हो. मग तुला पि पैशाचं अडचण आहे का तू सांग म्हणलं. आणि पैशाचं नाही म्हणल्यावर मी देईन पैसे, माझ्या दागिने बिगिने काहीतरी ठेवून मी अन, तुला दवाखाना दाखवीन. मग तू काय टेन्शन घेते, चल तू ॲडमिट हो म्हणलं तिने.
हं. हं.
मला एक चापट हाणून मग मम्मीने तर मला प्र खासगी दवाखान्यामध्ये ॲडमिट केले.
होय.
हो. मग परत तिथे चाळीस हजार रुपये मम्मीने भरला आणि नंतर अं, मम्मी तीस हजार भरली, नंतर हिने चाळीस हजार भरला हिच्या पप्पाने.
हं. हां. हं.
सत्तर हजारमध्ये दहा हजार रुपये ऑपरेशन करायला घेतलं आणि साठ हजार रुपये सीझर केलं.
हां. होय.
हो.
सिजर झालंय?
हो, लास्टचं सीझर झालं.
आणि पहिले दोन?
नॉर्मल झालं ते दोन्ही.
मग कसं काय सिजर झालं नंतर ना?
काय माहिती, डिलिव्हरीच नाही व्हायचं.
हं.
होयच नाही. आणि दिवस गेलं, सगळं संपलं तरी होयच नाही लागलं.
हं. पोट दुखलं नाही का?
नाही दुखलं.
हं.
आणि दिवस संपलं. मग परत मम्मी म्हणली, आणि दिवस संपलं, सगळं संपलं तरी तुझं पोट दुखा नाही लागलं आणि कसं काय नाही दुखायला लागलं तुला म्हणलं.
हं. हं.
परत सोनोग्राफी केलं तिकडं जाऊन.
हं. हं.
सोनोग्राफी केलं का त्या मॅडम म्हणली आता नॉर्मल डिलिव्हरी नाही होत आणि झालं दिवस संपलं तिचं सगळं आणि बाळाला हे होईन, मग त्रास होईन, तुम्ही लगेच लगेच ॲडमिट करावं लागत या आणि तर राहणार बाळा, नाही तर राहणार नाही म्हणलं.
हं. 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 बाय, पोरगा होता.
हो.
तुम्हाला माहिती होतं का?
नाही.
नव्हतं?
हम्म. आपल्याला कसे माहिती आणि कोणी सांगणार?
न तपास तपासलं नव्हतं काय?
नाही, काहीच तपासलं नाही, काहीच नाही.
हं.
आणि कोणी सांगितलं पण नाही आपल्याला.
हा ना. हा.
आम्ही आमच्या मनावर.
त्या डॉक्टर लोकांना माहिती असते.
माहीत असतं तिला. मग आपल्याला कोणी सांगितलं ना, दंड आहे म्हणलं होतं ना, मग आम्ही तिच्यामुळे विचारलंच नाही, डॉक्टरला घाबरूनच.
हा. ते कर्नाटकमध्ये झाले का महाराष्ट्रात?
हा.
कर्नाटकमध्ये झाले का तुम्ही?
हो, सगळं तिघाला पण कर्नाटकलाच. ते दोघे तरी मम्मीच्या तिथं सरकारी दवाखान्यात हजार रुपयाला आलं दोन्ही मुली.
हा.
हो, डिलिव्हरी नॉर्मल होऊन.
आणि हे पोरगा विकत घेतला काय?
पोरग एकटंच पैसे घेतलं एवढा लय पैसे, तरी लय तब्येत खराब झालं होतं मावशी.
<laughs>
एवढं एवढं हातपाय झालं होतं, पोरग पोटात होतं तेव्हा.
हं. हं.
मरता मरता वाचले मी. आणि लय खराब झालं होतं आणि लॉकडाऊन एक होतं आणि हात लावू देत नव्हतं.
हं. हं.
आणि आपल्याला चेकअपच करायला डिलिव्हरीला बायाला तरी चेकअपच करायचं नव्हतं.
मग सिजर कसं केलं त्याने?
प्रायव्हेटमध्ये केलं म्हणलं ना, खाजगीमध्ये. आणि सरकारी दवाखान्यामध्ये असं हात लावू देत नव्हतं आम्हाला.
होय. हं.
कोरोना टेस्ट करा म्हणलं तर प्रेग्नंट बायाला करायच नाही.
हं.
माझ्या भावानेच गेलं आणि ते सिस्टरने लय दाबलं.
हं.
तुझ्या माझ्या बहिणीला कोरोना टेस्ट केली तरी तिने म्हणलं. अं,